सगळं घरदार परपंच आमचा पाण्यात गेलेला आहे. शासनाने आम्हाला मदत द्यावं. आतापर्यंत एक रुपयासुद्धा दिलेला नाही. हरभरा, सोयाबीन, कांदा केलेलं होतं, ते सगळं पाण्यानं गेलं. शासनाकडं मागणी, आमचं गेलेलं भरून द्यावं. आमचं बोरचं नुकसान झालं, नदीवरली पाईपलाईनची मोटर गेली, ड्रेप होतं गेलं घरातलं. सगळं घरदार परपंच आमचा पाण्यात गेलेला आहे. शासनाने आम्हाला मदत द्यावं. आतापर्यंत एक रुपयासुद्धा दिलेला नाही. कोंबड्या गेल्या, गुरं गेली, हां लेकरं बाळं आता सध्या रोडवर आहे. किट आलेलं आमच्याकडे कोणी येऊ देत नाही. आम्ही सध्या नदीच्या किनारीला आहे.
मावशी, तुम्ही नदीच्या कडेला शेती करताय, राहताय, तरी काय काय पिकांचं नुकसान झालं?
आमचं काय ऊस, हरभरा, सोयाबीन, कांदा केलेलं होतं, ते सगळं पाण्यानं गेलं.
घराचं काय काय नुकसान झालं?
घराचं सगळं परपंचच गेला, कपड्यासुद्धा नाही अंगावर.
घरात किती पाणी, किती फूट पाणी होतं?
घर दिसत नव्हतं, चिंचच्या शेंड्याला पाणी आहे.
त्यामुळं मग घराचं पत्रे बित्रे काय आहेत का व्यवस्थित? काय झालं नुकसान?
काय गेलं वाहून, काय आहे तर ते तेव्हा तुटून फुटून पडलेलं इथं.
घरात काय काय चिखलही झाला होता?
चिखल गुडघ्या इतका झालाय आणि पाण्याचं टँकर आलेलं सुद्धा इथंपर्यंत येऊ देणार ते आमच्याकडं. हां
पंचनामाही झालाय तलाठी?
पंचनामा कोण रोडवरच थांबून गेले ते, घरात कोणी घर बघितलेलं नाही, काय नाही,
ते दहा दहा हजार रुपये मिळाले का?
काय रुपया सुद्धा मिळाला नाही.
मग आता काय मागणी आहे शासनाकडे?
शासनाकडे मागणी, आमचं गेलेलं भरून द्यावं. आमचं बोरचं नुकसान झालं, नदीवरली पाईपलाईनची मोटर गेली, ड्रेप होतं गेलं घरातलं. हां आता सध्या उघड्यावर लेकरं बाळं मी आहे.